नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय गोमाता. @SaeeTushar Gandha Kokanatala ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, कोकणात आता खूप थंडी सुरू झाली आहे आणि जसा थंडीचा आपल्याला त्रास होतो तसा ह्या गुरांना देखील होतो. मेन दुभती जनावरं जर असतील तर पहिला प्रॉब्लेम होतो की त्यांचं दूध कमी होतं. आपल्याला दूध पण कंटिन्यू ठेवणं गरजेचं असतं आणि त्याच्यासोबत त्यांची काळजी घेणं पण गरजेचं असतं. तर आम्ही काय करतो की ह्या पिरियडमध्ये त्यांना एक टाईम पेंडा देणं किंवा गेल्या वर्षी जे कुळीत काढलं आहे त्या कुळीदाची जी सालं उडतात ती सालं पण आम्ही ठेवतो आणि ह्या टायमाला त्यांना खायला देतो, जेणेकरून त्यांच्या बॉडीमध्ये थोडा गरमी निर्माण होईल. आंबवण जे आपण गुरांना खायला देतो त्या आंबवणामध्ये थोडी हळद आणि काळी मिरी टाकणं गरजेचं आहे, कारण का त्याच्यामुळे त्यांच्या बॉडीमध्ये चांगली प्रकारची हीट निर्माण होते. आणि जर दुभती जनावरं असतील, आपण त्यांचं मिल्किंग करतो, तर ह्या थंडीमध्ये काय होतं की त्यांची आचळं फाटायची शक्यता खूप असते. तर मग आम्ही काय करतो यावेळेस की हळद आणि लोणी किंवा हळद आणि तूप असं एक मिक्सचर तयार करतो आणि ते मिक्सचर आम्ही त्यांच्या ओटीला लावतो रात्री किंवा सकाळी दूध काढल्यानंतर, जेणेकरून त्यांची ओटी नीट राहते, आचळं पण नीट राहतात आणि फाटत नाहीत आणि नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होतो. तर ही माहिती तुम्हाला कशी आवडली नक्की मला सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल नक्की बघा, लाईक शेअर कमेंट करा. धन्यवाद.